श्रीराम. मित्रांनो, प्रत्येकाच्या कुंडलीत काही ना काहीतरी दोष हे आपणास दिसून येतातच. या जगामध्ये अशी जन्मकुंडली कुठली नाही की ज्याच्यामध्ये दोष नसतील. अगदी प्रभू श्रीरामचंद्रांनासुद्धा मानवरूपी देहामध्ये ग्रहांचा त्रास सहन करावा लागलेला आहे. तर याचा विचार थोडासा आपण ज्योतिषीय दृष्टिकोनातून वेगळ्या पद्धतीने करूया. मित्रांनो, मान्य आहे की पत्रिकेमध्ये वेगवेगळ्या ग्रह युती जे दोष तयार करतात आणि त्यातून काही ना काहीतरी त्रास होत असतो व्यक्तीला, पण त्याचे चांगले फायदेही आपल्या आयुष्यामध्ये मिळत असतात. काही जणांना मनामध्ये अशी भीती असते की जन्मकुंडलीमध्ये ग्रहण योग आहे, रवी राहू युती आहे, चंद्र राहू युती आहे किंवा मंगळ शनी युती आहे, यामुळे काही ना काहीतरी पत्रिकेत दोष तयार झालेला आहे. जन्मकुंडलीतील लग्नेशाला विशेष अधिकार प्राप्त आहेत. मग तो लग्नेश कोणही असू दे, मग तो मंगळ असेल, रवी असेल, चंद्र असेल, बुध असेल, गुरु असेल, कोणतीही राशी असू दे, जर तो लग्नेश सुस्थितीमध्ये असेल, चांगल्या स्थितीमध्ये असेल, तर जन्मपत्रिकेतील इतर जे काही दोष तयार करणारे ग्रहयोग असतात त्यांनासुद्धा चांगली फळे द्यावीच लागतात. आता उदाहरणार्थ एक मी इथं स्क्रीनशॉट दाखवतो आहे जन्मपत्रिकेचा. हे वृश्चिक लग्न आहे आणि ह्याचा मंगळ तुम्हाला चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला दिसेल. आता हे चतुर्थ स्थान जे आहे हे स्थान बल प्राप्त करून देणार आहे लग्नेशाला. त्याचबरोबर तो मंगळ शनीचा शत्रू आहे, पण शनी स्वराशीमध्ये बसलेला आहे. आता मित्रांनो, शनीचा स्वभाव असा आहे, तो त्याच्याबरोबर असलेल्या शत्रू मंगळाला सुद्धा त्रास देत देत एक प्रकारचे त्याला प्रशिक्षण देणार आहे की परिस्थितीशी कसं झगडायचं आणि त्यातून बाहेर पडायचं. तर इथं शत्रूसुद्धा मंगळाचं कल्याण करणार आहे. त्याचबरोबर इथं लग्नेश मंगळाने शनीलासुद्धा बळ दिलेलं आहे, जरी तो शत्रू असला तरी, कारण की वृश्चिक लग्नाला शनी तृतीयेश आणि चतुर्थेश असतो. त्यामुळे इथं मंगळाचं बळ अधिक त्याचं तृतीय स्थान आणि चतुर्थस्थानाचं बळ हे शनी घेऊन अजून बलवान होतो. त्यामुळं वृश्चिक लग्नाला ह्या वेळेस जी शनी महादशा असेल ती खूप प्रगती करून देणारी असते. ही स्वराशीत असलेल्या शनीची सायकोलॉजी आहे, ही मानसिकता आहे. आता हा जो ग्रहयोग मी आपल्याला स्क्रीनवर दाखवलेला आहे तो साधारण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 8-9 एप्रिलला जे काही ग्रहण आहे, सूर्यग्रहण, त्यावेळेसचा आहे. ह्या पंचम स्थानामध्ये ग्रहणयोग तयार झालेला आहे. याचा अर्थ असा होत नाही की व्यक्तीला प्रचंड त्रासच होणार आहे. ज्या वेळेस मंगळाची आंतरदशा लागेल, मंगळाची महादशा लागेल, त्यावेळेस ह्या पत्रिकेला आयुष्यात प्रचंड प्रापंचिक सुख देणारे योग हे तयार होणारच आहेत. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.